नलुताई ज्ञानेश्वर बातुलवार.
ॲक्शन कर थोडी.
माझ्या आईच्या पुण्यतिथीनिमित्त मी एक कविता सादर करून दाखवते.
कवितेचं
कवितेचे शीर्षक आहे माझी आई गंगाबाई.
तुझ्या
तुझ्या मांडीवरती कित्येकदा आम्ही झोप गेलो. तुझ्या मांडीवरती कित्येकदा आम्ही असेच झोपी गेलो. धावपळीच्या जीवनात आता तुला विसरूनच गेलो.
धावपळीच्या
जीवनात आता तुला विसरून गेलो.
वर्ष
वर्ष झाले जाऊन गेली नाही.
पण आठवण गेली
वर्ष झाले तुला जाऊन पण आठवण गेली नाही.
आदराने माझ्या हृदयातून
साष्टांग दंडवत तुला आहे.
आदराने माझ्या हृदयातून
साष्टांग दंडवत तुला आहे.
तुझ्या पायी. तू होती तेव्हा आम्हाला सगळेच
तेव्हा आम्हाला जवळ वाटायचे. तू होती तेव्हा आम्हाला सगळेच जवळ वाटायचे.
पण
पण तू गेल्यानंतर असे वाटते आता त्यांना काटायचे.
तू गेल्यानंतर असे वाटते आता
आता त्यांना काय चाटायचे.
संपली
संपली सगळी नाती गोती. संपली सगळी नाती सगळी नाती गोती.
संपली
संपले संबंध सारे.
झाला गोंधळ परके झाले सारे.
झाला सरका सारा.
झाला स्वार्थाचा
गोंधळ सारा. परके झाले सारे.
संपला
संपला आता जिव्हाळा. संपला आता संपला आता प्रेम जिव्हाळा.
रक्ताचे नाते.
संपले रक्ताचे नाते.
विसरले सगळे प्रेम आपुलकी आणि प्रेमाचे नाते.
विसरले सगळे प्रेम आपुलकी आणि प्रेमाचे नाते.
असू स्वर्गातून हेच मागणे तुला.
असू दे तुझा आशीर्वाद असू तुला.